नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करून आज 4 जुलै 2025 रोजी आपल्या सर्वांना एक सूचित करण्यात आलेलं आहे की चंद्रपूर या ठिकाणी आपल्या CAREER MAKING GUIDANCEच्या टीममधील कृणाल सर आणि त्यांच्यासोबत असणारी टीम आपण एक एकदिवसीय मोफत सेमिनार घेत आहे. वास्तविक आपलं जे काही नागपूरची शाखा आहे त्या शाखाच्या अंतर्गत यवतमाळ, अमरावती, चंद्रपूर आणि गडचिरोली आणि नागपूर या परिसरातील विदर्भातील विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या ठिकाणी सेमिनार्स आयोजित करण्यात आलेले आहेत. त्यामधील उद्या शनिवार दिनांक 5 जुलै 2025 रोजी ICAD coaching institute 2nd floor, Akbar tower, Janta college square, Nagpur road, Chandrapur या ठिकाणी आपल्याला कृणाल सर सर्व गोष्टीच्या संदर्भामध्ये गायडन्स करणार आहेत. आता यामध्ये 1 to 1 प्रत्येक विद्यार्थ्यांची सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत सेमिनार चालणार आहे. यामध्ये MBBSपासून ते फिजिओथेरपीपर्यंत ॲडमिशनसाठी गायडन्स, तुमचा स्कोअरनुसार तुम्हाला कोणतं कॉलेज मिळू शकणार आहे, तुमच्या स्कोअरनुसार तुम्हाला गव्हर्नमेंट, प्रायव्हेट, डीम्ड MBBS असेल, BDS असेल किंवा इतर राज्यामधल्या सुविधा, त्याचबरोबर physiotherapy, BSc nursing, D Pharm, B Pharm, Pharm D यासारख्या सर्व गोष्टीच्या संदर्भामधलं सेमिनार मोफत स्वरूपामध्ये आपल्याला चंद्रपूर या शहरामध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे. वास्तविक त्या ठिकाणी आपल्या टीमपैकी नागपूर शाखेचे कृणाल सर आणि त्यांच्याबरोबर टीम उपस्थित आहे. सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ही सिस्टम चालेल. त्यामध्ये रजिस्ट्रेशनसुद्धा करता येऊ शकेल किंवा सर्व प्रकारचे मार्गदर्शनचं सेमिनार आहे त्याच्या संदर्भात जो काही डिटेल इन्फॉर्मेशन आहे ते आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी पेस्ट केलेलं आहे. त्याच्यावरती जाऊन कृणाल सरांना तुम्ही फोन करू शकता आणि तुम्ही जे काही प्रत्यक्ष जाऊन हजर राहू शकता. पाठीमागच्या 2-3 जे काही सेमिनार झाले होते त्यामध्ये यवतमाळ असेल, गडचिरोली आहे, नागपूर आहे, त्याचबरोबर अमरावती याच्यामध्ये प्रचंड उदंड प्रतिसाद मिळाल्यामुळे आपल्या वास्तविक पाहता काउन्सिलिंगचा हा जो प्रोग्राम आहे हा ऑनलाईन स्वरूपामध्ये सुद्धा जॉईन करता येऊ शकतो. कसलीही प्रकारची अडचण येऊ शकत नाही, एव्हरीथिंग ऑनलाईन गोष्टी मिळू शकतात. आपल्यापासून आमच्या ऑफिसचं अंतर खूप दूर आहे हे कारण असू शकत नाही आणि त्यासाठी म्हणून एक सेमिनार आपण आयोजित करतोय. त्या स्वरूपामध्ये आपण जे काही त्या सेमिनारला उपस्थित राहा आणि ज्या गोष्टी आपल्याला सांगता येतील त्या तुम्ही त्या ठिकाणी सांगू शकता, तुमचे सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळू शकतील, एवढंच या निमित्तानं सांगून याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना ॲब्रॉडमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे त्या संदर्भातली सुद्धा या ठिकाणी इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळणार आहे. आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन आपला काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनावा यासाठी आपला जो टीम CAREER MAKING GUIDANCEच्या माध्यमातून सर्व पालकांना आम्ही जो इन्फॉर्मेशन सेशन देतो आहे त्याचा आपण अवश्य लाभ घेतात आणि तुमच्या आयुष्यातला जो मार्ग आहे तो सुकर बनवण्याचा प्रयत्न करतात. यासाठी आपल्या सर्वांना <clears throat> आमच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.